नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना फोन केल्याची माहिती समोर येत आहे. देशाच्या राजकारणात उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीची चर्चा आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी कार्यकाळ बाकी असताना अचानक आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यामुळे उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक होत आहे. जगदीप धनखड यांच्या राजीनाम्यानंतर भाजप प्रणित एनडीएकडून कोणाला उपराष्ट्रपती पदासाठी उमेदवारी दिली जाईल याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. अखेर दिल्लीत पार पडलेल्या बैठकीनंतर भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी एनडी यांनी एनडीएच्या उमेदवाराची घोषणा केली आहे. एनडीएकडून महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्ण यांची उपराष्ट्रपती पदासाठी उमेदवार म्हणून निश्चिती करण्यात आली आहे. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. सी पी राधाकृष्ण यांचं नाव याबाबतच्या शर्यतीत नव्हते, पण भाजपने धक्कातंत्राचा अवलंब करत राधाकृष्ण यांना उमेदवारी दिली. या माध्यमातून भाजप दक्षिण भारतातील नागरिकांच्या मनातही प्रबळ स्थान करण्याच्या प्रयत्नात आहे. भाजपच्या रणनीतीला इंडिया आघाडीने देखील सडेतोड प्रत्युत्तर दिलं जात आहे. इंडिया आघाडीने देखील या निवडणुकीत दक्षिण भारतातील उमेदवाराची निवड केली आहे. त्यामुळे तिथल्या स्थानिक पक्षांवर दबाव वाढला आहे. भाजपच्या राजकीय खेळीला इंडिया आघाडीने देखील तसंच आपल्या कृतीतून प्रत्युत्तर दिलं आहे. इंडिया आघाडीकडून या निवडणुकीसाठी माजी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांची निवड करण्यात आली आहे. इंडिया आघाडीने रेड्डी यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे या निवडणुकीत आता चुरस वाढली आहे. यानंतर आता भाजप प्रचंड सक्रिय झाली आहे. उपराष्ट्रपतीची निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी भाजपच्या हालचाली सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना फोन करून सी पी राधाकृष्णन यांना मतदान करण्याचं आवाहन केलं आहे.